मी एक नामदार बाळासाहेब थोरात यांचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. पण साहेबांचं काम ह्या तालुक्यासाठी इतकं महत्त्वाचं आहे का ह्या तालुक्याने साहेबांना पांडुरंग एका प्रकारे आणि एका प्रकारे साहेब अशा पद्धतीने साहेबांना सतत उचलून धरलेला आहे. मी तर माझ्या स्वतःच्या बाबतीत असं समजतो का पांडुरंगाचा मी एक निस्सीम वारकरी आहे आणि त्याचबरोबर मी साहेबांचा एक निस्सीम कार्यकर्ता आहे. मी गेली 30 वर्षापासून सतत साहेबांच्या पाठीमागे सतत साहेबांनाच मतदान, जसं मला मतदानाचा अधिकार आला आहे तेव्हापासून मी साहेबांनाच मतदान करतो. त्याचं सर्वस्व कारण असं की <clears throat> साहेबांनी संगमनेर तालुक्याचा पूर्णपणे विकास केलेला आहे. साहेबांच्या माध्यमातून नदीला पाणी परवाने असतील, ड्रिप आपलं याचं इरिगेशन असेल, पाण्याचं इरिगेशन असेल आणि सर्वसामान्य कुटुंबातले संगमनेर तालुक्यामधले सर्वसामान्य कुटुंबातले, माझ्या कुटुंबातले माझे दोन्ही मुलं आज इंजिनियर झाले. हे फक्त साहेबांमुळेच मी हे करू शकलो, मी साहेबांमुळेच हे पाहू शकतो. माझा स्वतःचा 30 वर्षापूर्वीची परिस्थिती अतिशय दयनीय परिस्थिती होती, पण मी एक साहेबांचा विचार घेऊन आणि सतत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शेती व्यवसाय करीत असताना मला शेतीमध्ये पण चांगल्या पद्धतीने व्यवसाय एकदम सफल झाला आणि सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य माणसाला साहेबांनी सतत बळ देण्याचं, ताकद देण्याचं काम केलं. त्यातलाच मी एक कार्यकर्ता आहे. साहेबांनी मला मागे 1.5 वर्षापूर्वी मग कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करण्याची संधी दिली, ती फक्त मी साहेबांमुळेच तिथपर्यंत पोहोचू शकलो. मी माझं स्वतःचं हे असून आमच्या इथं आता साहेबांच्या विरोधात एक खताळांचा एक कार्यकर्ता आहे, पण तो खताळ काय तसा त्या अर्थाने काय धांदरफळ खुर्दचा नाही, तो राहायला तिकडेच आहे, कुठं भुलेवाडीला का कुठं तरी राहतोय. त्याचं काही इथं काही कुठल्याही प्रकारचं काही हे नाही, शेती वगैरे आहे त्याची, तर त्याचं काही आमच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचं 1 रुपयाचं सुद्धा कुठलंही योगदान नाही. आजपर्यंत एकही काम त्यांनी आमच्या गावात केलेलं नाही. उलट जे कामं मंजूर होऊन आले असतील ते कामं विखे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी बंद करण्याचा प्रयत्न केला, ते बंद पाडण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्याकडं कुठल्याही प्रकारचं त्याला कुणीही पण मताच्या रूपाने काही असं फार मोठी ताकद त्याच्या पाठीमागे उभी राहील असं मला वाटत नाही. त्या पद्धतीने आम्ही सतत आमचं गाव, आमच्या सहकारी संस्था असतील, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही भरपूर मोठा विकास केलेला आहे. आमच्या गावामध्ये आत्ता सध्या ह्या 5 वर्षामध्ये साहेबांनी 5 कोटी रुपयाचे कामं दिलेले आहेत. आता सध्या आमचे 2-3 कोटी रुपयाचे कामं मंजूर अवस्थेत असताना ते बंद पाडण्याचा प्रयत्न केला, ते कामांना स्थगिती आणली. रस्त्यांचे कामं असतील, आपले याचे कामं, हॉलचे कामं असतील, काही सभामंडपांचे कामं असतील. आमच्या इथं एक ताजं एक उदाहरण आहे, एक अंगणवाडीचं काम आहे, साहेबांच्याच माध्यमातून मंजूर झालेलं काम. आम्ही ते घेतलं, काम चालू केलं आणि काम चालू केल्यानंतर ज्या माणसानी कुदळी मारायला जे माणसं होते त्याच माणसांना हाताशी धरून परत अर्ज करायला लावला आणि ते काम बंद पाडलेलं आहे. आजही ते काम तुम्हाला गावामध्ये दिसतंय. आम्ही वेळोवेळी बीडीओ संघ याच्या संघ भरपूर वेळा चर्चा केली, तर ते फक्त सत्तेचा वापर, गैरवापर ह्या पद्धतीने केलेला आहे. आज नदीच्या कडेला आम्ही असताना सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारची वाळू हे काढायला परवानगी नाही. कुठल्याही प्रकारचं 600 रुपये ब्रासनी वाळू देणार होते, ते तर पूर्णपणे कुठंच काय आलं नाही. कुठं 600 रुपयाचंही आलं नाही, कुठं काहीच नाही. आजही आमच्या नदीकडचे गावं सेंटवॉश वापरून कामं करतात, जे थोडेफार कामं चालू आहेत. कोट्यावधी रुपयाचे कामं तसेच बंद पडलेले आहेत लोकांचे. चालू अवस्थेत काम, कोणाचे प्लास्टर राहिले असतील, कोणाचं बांधकाम राहिलं असेल. आणि सरकारी कामांना तर रस्त्यांच्या कामांना खडी क्रेशर बंद, अमकं बंद, तमकं बंद, ह्याच पद्धतीने सतत संगमनेर तालुक्याचं वाटोळं कसं होईल ह्याच पद्धतीने यांनी आतापर्यंत या खबऱ्यांनी, मी खबऱ्याच म्हणतो, या खबऱ्यांनी आतापर्यंत फक्त इकडच्या खबरी तिकडे द्यायच्या. संगमनेर तालुक्याचा जो विकास आहे तो फक्त बंद कसा होईल, ती इथं संगमनेरमध्ये धगधगतं कसं राहील एवढंच फक्त आतापर्यंत विचार केलेला आहे, याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही. आणि ते सांगतात का मी खताळ पाटलांचा याच्यातला आहे, मी खताळ पाटलांचा कोणीतरी आहे, तसं काही नाही. खताळ पाटलांच्या वाड्यातला जरी असला पण स्वर्गीय खताळ पाटील साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काँग्रेस आतापर्यंत कधीच सोडली नाही. यांचे आतापर्यंत 2-4 पक्ष झाले, तेव्हा यांना आमच्याकडून कुठल्याही प्रकारचा साथ मिळणार नाही.